नमस्कार. कधी विचार केलाय का की एका अगदी छोट्याशा किरकोळ घटनेमुळे किती मोठी उलथापालथ होऊ शकते? म्हणजे बघा, असं म्हणतात की एका फुलपाखराने पंख फडफडवले तर दुसऱ्या खंडात मोठं वादळ येऊ शकतं. ऐकायला विचित्र वाटतंय, हो ना? तर आज आपण अशाच एका सिद्धांतावर बोलणार आहोत. चला तर मग केऑस थिअरीच्या या जगात जरा डोकावून पाहूया. चला, एक कल्पना करूया. साल आहे 1905. स्वित्झर्लंडमधलं बर्न शहर आणि तिथल्या एका क्लॉक टॉवरवरचं घड्याळ फक्त 2 मिनिटं मागे चालतंय. आता ही किती क्षुल्लक गोष्ट वाटते, नाही का? 2 मिनिटांनी काय फरक पडणार आहे? पण याच छोट्याशा गोष्टीमुळे जगाचा अख्खा इतिहासच बदलला असता. आता बघा, हे कसं घडतं. ते घड्याळ 2 मिनिटं उशिरा असल्यामुळे एक माणूस घरातून निघायला 5 मिनिटं उशीर करतो आणि त्यामुळे काय होतं, तो नेहमीपेक्षा वेगळ्या वेळी रस्ता ओलांडतो आणि नेमक्या त्याच वेळी खराब ब्रेक असलेली एक गाडी येते आणि अपघात होऊन त्याचा जागीच मृत्यू होतो. विचार करा, एका छोट्याशा विलंबाचा केवढा मोठा परिणाम. आणि तो माणूस दुसरा तिसरा कोणी नव्हता, तो होता अल्बर्ट आइन्स्टाईन. हो, अगदी बरोबर, तोच आइन्स्टाईन ज्याने विज्ञानाची आणि जगाकडे बघण्याची आपली दृष्टीच बदलून टाकली. म्हणजे विचार करा, एका क्षुल्लक चुकीमुळे जगाने एक महान शास्त्रज्ञ गमावला असता. आता जरा विचार करूया, जर आइन्स्टाईनचा त्यावर्षी मृत्यू झाला असता तर काय झालं असतं? त्याच वर्षी त्यांनी चार असे शोधनिबंध प्रसिद्ध केले होते जे आधुनिक भौतिकशास्त्राचा अक्षरशः पाया ठरले. ते नसते तर GPS नसतं, आधुनिक TV screen नसते, सेमीकंडक्टर नसते आणि हो, संगणक किंवा स्मार्टफोनही नसते. म्हणजे ज्या स्क्रीनवर हे सगळं पाहिलं जाते ती स्क्रीनच तयार झाली नसती. केवढा मोठा फरक पडला असता. तर घटनांचीही ही जी साखळी आपण पाहिली, यालाच म्हणतात बटरफ्लाय इफेक्ट. ही केऑस थिअरीची एक अगदी मुख्य संकल्पना आहे. सोप्या भाषेत सांगायचं तर एखाद्या सिस्टमच्या सुरुवातीला झालेला अगदी अगदी लहानसा बदलसुद्धा भविष्यात प्रचंड मोठे आणि पूर्णपणे अनपेक्षित असे परिणाम घडवून आणू शकतो. ठीक आहे, तर आता या सिद्धांताच्या जरा मुळाशी जाऊया. बघूया की केऑस थिअरीने विश्वाकडे बघण्याचा आपला जो जुना पारंपरिक दृष्टिकोन होता तो कसा बदलला. बघा, कित्येक शतकं आपण असं मानत आलो की हे जग म्हणजे एका घड्याळासारखं आहे, आयझॅक न्यूटनच्या नियमांनुसार अगदी काटेकोरपणे चालणारं. म्हणजे कसं, तर एखाद्या गोष्टीची आजची स्थिती आपल्याला माहीत असेल तर तिच्या भविष्याचा आपण अगदी अचूक अंदाज लावू शकतो. पण केऑस थिअरी नेमक्या ह्याच विचाराला आव्हान देते. ती सांगते की थांबा, प्रत्येक गोष्ट इतकी सरळ, सोपी आणि अंदाजानुसार चालत नाही. सुरुवातीच्या स्थितीतला एक छोटासा फरकसुद्धा भविष्यात प्रचंड मोठे बदल घडवू शकतो. पण ही थिअरी आली कुठून? प्रत्यक्षात ती समोर कशी आली? गंमत म्हणजे हा एक मोठा अपघाती शोध होता आणि तो लागला कुठे, तर हवामानाचा अंदाज वर्तवताना. ही गोष्ट आहे 1961 सालची.
एडवर्ड लॉरेन्झ नावाचे एक हवामानशास्त्रज्ञ होते. त्या काळात ते हवामानाचा अंदाज लावण्यासाठी एका गणितीय मॉडेलवर काम करत होते आणि त्यासाठी ते संगणकाचा वापर करायचे.
मग एके दिवशी काय झालं, वेळ वाचवण्यासाठी लॉरेन्झ यांनी हवामानाचं संपूर्ण सिम्युलेशन परत पहिल्यापासून चालवण्याऐवजी ते मधूनच सुरू करायचं ठरवलं. त्यासाठी त्यांनी काय केलं, तर आधीच्या प्रिंटआउटमधले आकडे बघून स्वतः कम्प्युटरमध्ये टाकले आणि निवांतपणे कॉफी घेण्यासाठी गेले.
पण जेव्हा ते परत आले तेव्हा त्यांना आश्चर्याचा एक जबरदस्त धक्का बसला. संगणकाने जो नवीन हवामानाचा आलेख दाखवला होता तो मूळ आलेखापेक्षा पूर्णपणे वेगळा होता. म्हणजे सुरुवातीला तो अगदी सारखाच दिसत होता, पण थोड्या वेळाने तो पूर्णपणे वेगळ्याच दिशेने गेला होता.
लॉरेन्झ यांनाही कळेना की असं का झालं. त्यांनी आकडे तपासले आणि तेव्हा त्यांच्या लक्षात आलं, संगणकाने मूळ आकडा घेतला होता 0.506127 आणि त्यांनी वेळ वाचवण्यासाठी फक्त 3 दशांश स्थळांपर्यंत म्हणजे 0.506 हाच आकडा टाकला होता. हा फरक इतका इतका सूक्ष्म होता की विचारू नका.
आणि याच अनुभवानंतर लॉरेन्स यांनी निष्कर्ष काढला की आपल्या जगात अशा अनेक सिस्टम आहेत जिथे अगदी छोट्या फरकांमुळे सुद्धा कालांतराने प्रचंड मोठे बदल घडून येतात. याच विचारातून त्यांचे ते प्रसिद्ध वाक्य जन्माला आलं, ज्यामुळे या संपूर्ण प्रभावाला बटरफ्लाय इफेक्ट हे नाव मिळालं. आता इथे एक महत्त्वाचा गैरसमज दूर करणं खूप गरजेचं आहे. केऑस हा शब्द ऐकला की आपल्या डोळ्यासमोर येतो गोंधळ, अव्यवस्था. पण केऑस थिअरीमध्ये केऑसचा अर्थ पूर्णपणे रँडम किंवा अनिश्चित असा अजिबात नाहीये. केऑटिक सिस्टम जरी आपल्याला अनपेक्षित वाटल्या तरी त्या काही नियमांचं पालन करतात. तिथे कारण आणि परिणाम यांचा संबंध असतोच. याउलट रँडमनेस किंवा यादृच्छिकतेमध्ये कोणतेही नियम नसतात. उदाहरणार्थ, आपण फासा टाकल्यावर कोणता अंक येईल हे सांगता येत नाही. ते पूर्णपणे रँडम आहे. पण हवामानाचा अंदाज लावणं जरी खूप कठीण असलं तरी ते काही नियमांवर आधारित आहे. त्यामुळे केऑसमुळे अंदाज वर्तवणं कठीण होतं. पण याचा अर्थ असा नाही की विश्व पूर्णपणे अनिश्चित आहे.
आणि खरं तर हेच या सिद्धांताला अजून सुंदर बनवतं. लॉरेन्झ यांच्या लक्षात आलं की त्यांच्या मॉडेलमधले हवामानाचे आलेख जरी वेगवेगळे असले तरी ते एका विशिष्ट मर्यादेतच फिरत होते आणि यातून एक खूप सुंदर आकृती तयार झाली, जी हुबेहूब फुलपाखराच्या पंखांसारखी दिसत होती. यालाच लॉरेन्झ ॲट्रॅक्टर असं म्हणतात. हे काय दाखवतं, तर वरवरच्या गोंधळातही एक छुपी व्यवस्था आणि सौंदर्य असू शकतं.
बरं, तर मग या सगळ्या सिद्धांताचा आपल्या दैनंदिन आयुष्यात काय उपयोग? केओस थिअरी फक्त शास्त्रज्ञांसाठी आहे की आपल्यासाठीही ती तितकीच महत्वाची आहे? चला पाहूया.
खरं तर केऑस आपल्या आजूबाजूला सगळीकडे आहे. शेअर बाजारात बघा, एका छोट्याशा घटनेमुळे मोठं आर्थिक संकट उभं राहू शकतं. वैद्यकीय क्षेत्रात हृदयाच्या अनियमित ठोक्यांसारख्या केऑटिक वर्तनाचा अभ्यास करण्यासाठी याचा उपयोग होतो. आणि इतकंच काय, सोशल मीडियावर एका नकारात्मक कमेंटमुळे ट्रोलिंगचं जे वादळ उठतं ना, ते समजून घेण्यासाठी सुद्धा हा बटरफ्लाय इफेक्ट उपयोगी पडतो.
तर या सगळ्याचा महत्त्वाचा मुद्दा काय? मुद्दा हा आहे की केऑस थिअरी आपल्या आपल्या ज्ञानाच्या मर्यादांची जाणीव करून देते. ती आपल्याला सांगते की आपण प्रत्येक गोष्टीचा 100% अचूक अंदाज लावू शकत नाही. ती विश्वाकडे बघण्याच्या आपल्या दृष्टिकोनात अनिश्चिततेचा एक खूप महत्त्वाचा घटक जोडते.
तर केऑस थिअरी आपल्याला हेच सांगते की जग हे एखाद्या अंदाजानुसार चालणाऱ्या सरळसोट घड्याळासारखं नाहीये. उलट ते छोट्या छोट्या गोष्टींवर अवलंबून असणारं एक खूप गुंतागुंतीचं जाळं आहे. जाता जाता एक विचार मनात येतो की आपल्या प्रत्येकाच्या जगात असं कोणतं छोटं फुलपाखरू असेल जे आपल्या भविष्याला आकार देत असेल. विचार करण्यासारखी गोष्ट आहे, नाही का?